फोन हॅलो विठ्ठल बोलतोय म्हणलं हा बोल ना अभिनंदन म्हणलं बैल विजय झाल्याच्या नंतर काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणजे कशाला उन्नीस बीस काढत बसता काय पण बीस का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का काही स्पष्ट सांगितलंय ना अण्णा एवढं तुम्हाला माहितीये काय तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना मला मला आठ दिवस काय अगोदर बोललो असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती तुमची मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं गो तुम्ही निवडून आला तुम्हाला आली काय मग एवढी होती तर बोलायला पाहिजे होत हिमत येतं या ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ ए तू अर हे तर येत होता कुठे अरे हे काय निवडून आले तुम्ही लागले छानपणा करायला हा बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना मला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका नाऊ लोकांच्या आम्ही तुमची चालतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं मीच बोलतोय त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे केलंय आम्ही मान्य करूल ताईने काम केलंय चला तुम्हाला सगळे पुरावे आहेत पुरावे जाहीर करा आमच्यात आम्हाला तरी वाटप तालुक्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला थांबा विचारू हा